जामनेर शहरातील प्रभाग क्रमांक 4 हा पूर्व दिशेला वसलेला जुन्या गावातील भाग आहे. या प्रभागात इस्लामपुऱ्यातील काही भाग, कोर्ट मोहल्ला, मुजावर मोहल्ला व 40 मोहल्ला या भागांचा समावेश आहे. यापूर्वी झालेल्या निवडणुकीत या प्रभागाचे आरक्षण हे OBC महिला व सर्वसाधारण खुले असे होते. गेल्या निवडणुकीत OBC महिला उमेदवार बिनविरोध निवडून आल्या होत्या व दुसरे उमेदवार सर्वसाधारण खुल्या जागेवर निवडणूक लढवून विजयी झाले होते. दोन्ही उमेदवार भाजपचेच निवडले गेले. यातील OBC महिला उमेदवार ज्या निवडून गेल्या होत्या त्यांना मतदारांनी निवडणुकीनंतर पाहिले नसल्याचे बोलले जात आहे. त्यांचा रहिवास जामनेरला नव्हता अशीही चर्चा मतदारांमध्ये आहे. गेल्या निवडणुकीत या प्रभागाची मतदारसंख्या 3175 होती. सध्या त्यात वाढ झाली असल्याने सुमारे 3500 मतदार असू शकतात. नगरपालिकेच्या माध्यमातून या प्रभागातील नगरसेवकांनी नागरिकांना पुरेपूर सोयीसुविधा देण्याचा प्रयत्न केला. हा प्रभाग शहरातील जुन्या भागात असल्याने निमुळत्या गल्ल्या, लहान रस्ते व उघड्या गटारी आहेत. प्रशासनाकडून भुयारी गटार करण्याचा प्रयत्न करण्यात आला व काही ठिकाणी भुयारी गटारीसुद्धा झाल्या आहेत. 2025मध्ये होणाऱ्या निवडणुकीत प्रभाग रचनेत काय बदल होतो व आरक्षण कसे निघते यावर राजकीय चित्र अवलंबून असेल. निवडणूक लढवण्यासाठी भाजपसह काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून इच्छुक कार्यकर्ते तयारीला लागले आहेत. यंदाच्या निवडणुकीत प्रस्थापित नेतृत्वाविरोधात तरुण नेतृत्व अशी लढत होऊ शकते. भाजपकडून कुणाला उमेदवारी मिळते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आतापासूनच इच्छुक उमेदवार मतदारांच्या संपर्कात राहून त्यांच्याशी गाठीभेटीवर भर देत आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांकडून भांडी वाटपचा कार्यक्रम असो किंवा लाडक्या बहिणींना जवळ घेण्याचा कार्यक्रम असो, तो सुरू झाल्याचे बोलले जात आहे. निवडणूक जसजशा जवळ येत आहेत तसतसे राजकीय पक्षाकडून मतदारांना प्रलोभने देण्याचा प्रयत्नसुद्धा होईल. यात केवळ सत्ताधारीच नव्हे तर विरोधी पक्ष देखील पुढे आहे. नजीकच्या काळात नगरपालिकेच्या राजकारणाचे वारे वाहत असल्याने प्रत्येक ठिकाणी इच्छुक आपल्या मतदारांना कसे जवळ करता येईल, त्यांच्याशी कशी जवळीक साधता येईल याचा पुरेपूर प्रयत्न करीत आहे. यंदाची निवडणूक तसे पाहिले तर चुरशीची होऊ शकते. सर्वच प्रभागांमध्ये अटीतटीच्या लढती होऊ शकतात. भाजपमध्ये इच्छुकांची मोठी संख्या आहे तर राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना कशी संधी देतो, कोणत्या प्रभागात कोणाविरुद्ध निवडणूक लढवायला उभं करतो यावर राजकीय चित्र अवलंबून असेल.
जामनेर शहरातील प्रभाग 4 हा बहुसंख्येने मुस्लिम बहुल प्रभाग आहे. 10 ते 20% हिंदू मतदार आहेत. संमिश्र अशी लोकवस्ती असल्याने सर्वच राजकीय पक्षांचे या प्रभागाकडे लक्ष आहे. आपल्या पक्षाचा उमेदवार या प्रभागातून कसा निवडून येईल यासाठी भाजप, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि काँग्रेस यांचे नेते लक्ष ठेवून आहेत. उमेदवारी देताना कार्यकर्त्याचे काम, त्या उमेदवाराचा असलेला जनसंपर्क आणि त्याची पक्षाशी बांधिलकी यावर नेतृत्व लक्ष देईल असे बोलायला हरकत नाही.